स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर उद्या श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. तर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायला विसरायचं नाही. ती वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होईल, फक्त एक दिवसात इच्छापूर्ती होईल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाच्या तुलनेमध्ये श्रावण सोमवार हा अतिशय खूप मो मोलाचा महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे आणि म्हणूनच आपण या श्रावण महिन्यात सोमवारी व्रत करून भक्तिभावाने महादेवाची पूजा करत असतो. तर जेणेकरून भगवान महादेव आणि माता पार्वती आशीर्वाद हा आपल्यावर प्राप्त होईल. या श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरती शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण या महिन्यात भगवान महादेव हे त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि म्हणून या व्यक्ती शक्ती भावाने व्रत केले जाते. महादेवांची पूजा करतो तर या व्यक्तींवर महादेव प्रसन्न होतात. भगवान शिव अतिशय भोळे अस देवता आहे. हे भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून जात असतात आणि म्हणूनच प्रत्येकजण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची भक्ती भावाने पूजा अर्चना सेवा उपाय हे करत असतात. अस या प्रकारे श्रावण महिन्यामध्ये अतिशय पवित्र महिना हा मानला जातो. शरीर देखील असं शुद्ध आणि पवित्र असायला हवं. त्यासाठी आपल्याला या दिवशी अनेकजण पवित्र गंगेवरती स्नान करत असतात. या श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या अगोदर अनेक गावातून लोक हे काकड घेऊन पवित्र नदीस्थानी जाऊन तिथे स्नान करून आपल्याला पवित्र स्नान करून येत असतात. आपल्या घरी आपल्याला कुठे जाणे शक्य नाही तर आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यात गंगेचे पाणी जे आहे तर ते आणून ठेवायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करत करायचं आहे. गंगेचे पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करत असतात आणि या गंगेच्या पाण्याला गंगाजल असं देखील म्हटले जाते. परंतु आपल्याला सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळे एखादी पवित्र नदी किंवा गंगा तीर्थक्षेत्र हे आपल्या जवळपास नसेल आणि आपल्याला तिथे जाणं शक्य नसेल तर पवित्र स्नान करणं शक्य होत नाही. यामुळे गंगा स्नान करणं देखील होत नाही. म्हणून आपल्याला घरच्या घरी या श्रावण महिन्यामध्ये सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट, नकारात्मकता दूर होण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी, जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होण्यासाठी आपल्याला हे आंघोळ करायची असते. किती कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होत नसेल, कुटुंबावर वारंवार संकट येत असेल, प्रत्येक कामामध्ये यश मिळणं, उद्योग व्यवसाय जो आहे तो तो चांगला चालू लागेल, तर अशी ही कोणती वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, पवित्र हा श्रावण महिन्याला सुरुवात होऊन दोन दिवस झालेला आहे. श्रावणातील पहिला शनिवार देखील झालेला आहे. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कर आवर्जून करायचा आहे. घरातील छोट्या मोठ्या व्यक्तींनी केला तरी चालेल. अठ्ठावीस जुलैला म्हणजे श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी आपल्याला हा उपाय जो आहे करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. म्हणजेच ही जी वस्तू जी आहे तर आपल्याला मी जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये जी आहे तर टाकायची आहे. घरामध्ये ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकून आंघोळ करायची आहे. तर ती वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या टाकायची आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी नागचतुर्थी उपवास सुद्धा आलेला आहे. एकोणतीस जुलै नागपंचमी आहे आणि पहिल्या श्राव श्रावणी सोमवारी भावाचा उपवास देखील आलेला आहे. स्त्रिया आपल्या भावासाठी हा उपवास करत असतात. म्हणून बघा, तुम्हाला जे काही व्रत आहे तर ते सोमवारीच करायचं आहे. म्हणून दोन शुभयोग जुळून आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला एकत्र जुळून आल्यामुळे आपल्याला या स्नानात अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. म्हणून तुम्हाला या दिवशी या वस्तू टाकून स्नान जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. आता हे पवित्र स्नान करण्यासाठी आपल्याला सोमवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे आणि स्नान जे आहे तर ते आपल्याला सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरतीच करायचं आहे. जास्तीत जास्त हा प्रयत्न आपण करायचा आहे. या वेळेला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. देवी देवता देखील स्नान करत असतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक खूप जास्त असते आणि म्हणूनच या स्नानाचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. तर तुम्ही या सोमवारच्या दिवशी साडेनऊ वाजेपर्यंत स्नान करायचं आहे. शक्य होईल तेवढं स्नान आपल्याला लवकर करायचं आहे. तर ह्या वस्तू तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये जे आहे तर त्या टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. खूप महत्त्व आहे, जा तर याला अतिशय जास्त प्रमाणामध्ये महत्त्व देण्यात आलेलं आहे. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी लागणार आहे. बऱ्याच वेळा कष्ट, मेहनत, तडजोड करून आपल्याला फळ मिळत नाही. आपल्या प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आपण आपली प्रत्येक इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये अनेक संकट, अडचणी वारंवार येत असेल, पैसा, संपत्ती, यश मिळावं, आपली भरभरून प्रगती व्हावी अशी प्रत्येकाची तुमची माझी इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, कुबेर देवता, भगवान शिव यांची कृपादृष्टी आपल्यावरती कायमस्वरूपी राहावी. आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी सामना करावा लागू नये, म्हणून आपण अनेक कष्ट मेहनत करून करत असतो, त्याचं यश देखील आपल्याला म्हणावं असं मिळत नाही. तर मी तुम्हाला सांगणार आहे तर तो खूप प्रभावी मानला जाणारा उपाय आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण प्रामाणिकपणे कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. त्यामुळे आपण खचून जातो, आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही अडचणी येत असतात आणि आपल्याकडे पैसा राहत नाही. पुन्हा आपण त्या अडचणींना किंवा यश प्राप्त होण्यासाठी परत कष्ट करत असतो. म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो मी सांगणार आहे. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, तो गुपित शत्रू असेल किंवा इतर कोणताही शत्रू असेल, तर तो शत्रू आपल्याला वारंवार त्रास देत असेल, त्या शत्रूपासून आपल्याला कायमची सुटका करायची असेल तर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर ते आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर ते शत्रूचं नाव देखील आपल्याला माहीत नसेल, पण तो आपल्यावर काही वार करत असेल, गुप्त वार करत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी देखील येत असतील, या शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूलाच बरीच जवळ प्रवृत्तीचे लोक असतात, आपल्यासोबत खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. ते नेहमी आपल्या वाईट कसं होतं याची ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी श्रावण महिन्यातील स्नान अत्यंत प्रभावी मानलं जातं. आता हे स्नान आपल्याला करण्यासाठी या श्रावण महिन्यात सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात आपल्याला काय टाकायचं आहे, शक्य असेल तर कोमट पाणी घ्या, नसेल तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरी चालेल. आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे तर ती म्हणजे दूध. गाईचे कच्चे दूध जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं तर त्याला कच्चं दूध असं म्हटलं जातं. तर एक चमचा दूध आपल्याला टाकायचं आहे. या दिवशी दुधाचे स्नान केल्याने आपलं शरीर पवित्र होतं आणि ग-, शरीराचे शुद्धीकरण होतं असे, आणि म्हणून एक चमचाभर कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर पुढील वस्तू जी आहे ती म्हणजे गंगेचं पाणी म्हणजेच गंगाजल. जर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे, एखादी पवित्र नदीचं गंगाजल असेल तर ते तुम्ही चमचाभर टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. गंगाजल नसेल तर जिथून पूजा साहित्य मिळते तिथे गंगाजलाची बॉटल मिळते तर ती तुम्ही आणून ठेवायची आहे. आणि प्रत्येक श्रावणा श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी तुम्ही गंगाजल टाकून स्नान जर केलं तर तुमच्या सर्व अडचणी ह्या दूर होतात. त्यामुळे देखील आपण शारीरिक जे आहे तर ते शुद्धीकरण होत असतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती काही दोष आहे आपल्याला लागलेला आहे, तर शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर करण्यासाठी आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. तिसरी वस्तू जी आहे तर बेलपत्र आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. हे बेलपत्र जे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहे. बेलपत्राशिवाय त्यांची पूजा अपुरी राहते, पूर्ण होत नाही. म्हणून या दिवशी एक बेलपत्र देखील तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम होतो. या तीन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपण जे काय बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले होते तर ते काढून घ्यायचं आहे आणि तुमच्या निर्माल्यामध्ये दुसऱ्या टाकून द्यायचं आहे. बाथरूममध्ये तसंच पडून राहू देऊ नका. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला ते बेलपत्र उचलून आपल्याला साईडला ठेवायचं आहे. देवपूजा अर्चना करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. घरात प्रसन्न वातावरण करायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करा. दुधाने, दह्याने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करा. शिवलिंगावरती तुम्हाला बघा भस्म आहे तर ते लावायचं आहे. त्याचबरोबर बेलपत्र, पांढरी फुलं, शमीचे पत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच तुमच्या जवळपास जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आवर्जून तुम्ही पूजा करायची आहे. आणि तुम्हाला बघा एक तांब्याभर कलश जो आहे तर तो शुद्ध पाण्याने थोडा भरून घ्यायचा आहे. दूध एक चमचा टाकायचा आहे. दही आणि मध तुम्हाला टाकायचं आहे आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले असेल तर ते घेऊ नका. चांगले अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे जल आहे तर ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर बेलपत्र, भस्म, पांढरी फुले जी आहे तर ती आपल्याला महादेवाला अर्पण करायची आहे आणि आपल्याला मनामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हे तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. या दिवशी शिवामूठ जे आहे तर ते तांदूळच असणार आहे. जो व्यक्ती या दिवशी भक्तिभावाने तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. पुरुष देखील हा उपाय करू शकतात आणि स्त्रिया देखील हा उपाय जो आहे तर तो कर करू शकतात. शिवामूठ तांदूळ असणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला या दिवशी दुधाचे पदार्थ वर्ज्य करता आले तर आवर्जून करा. या दिवशी बघा आपण भगवान महादेवांना दुधाचाच अभिषेक करत असतो, त्यामुळे या दिवशी मा मानवाने दुधाचे पदार्थ जे आहे तर सेवन करू नये असं म्हटलं जातं. प्रत्येक जणांना हे पाळणं शक्य होत नाही, परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून पाळायचे आहे. या दिवशी दूध पदार्थ दूध आपल्याला खायचं नाही, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहे तर ते घडून आपल्याला जाणवले जाते. तसेच या दिवशी आपण शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणार आहोत. बेलपत्र चुकूनही सोमवारच्या दिवशी तोडू नका. सोमवारच्या दिवशी बेलपत्र आपल्याला तोडायचे नाही. आदल्या दिवशी आपण ते तोडून आणून ठेवायचे आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सोमवारच्या दिवशी आपल्याला हे बेलपत्र जे आहे तर ते शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. अशा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही लक्षात ठेवून आपल्याला हे श्रावणी सोमवारचे उपवास वगैरे करायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.